6 वर्षीय मुलीवर एका 16 वर्षीय मुलाने लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. बदलापूर पश्चिम एरंजाड येथील एका अल्पवयीन मुलाने त्यांच्या शेजारी राहणाऱ्या 6 वर्षीय मुलीला खेळाच्या बहाण्याने निर्जनस्थळी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. यामुळे भयभीत झालेली मुलगी शाळेत जाण्यास नकार देत असल्यामुळे झाला प्रकार मुलीच्या आईच्या लक्षात आल्याने महिलेने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असताना पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेत त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक आणि पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला बालसुधारगृहात पाठवण्याचे आदेश दिले आहेत.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत एरंजाड भागामध्ये एका 16 वर्षाच्या मुलाने एक मुलगी खेळत असताना तिला बाजूला नेऊन तिला नको त्या ठिकाणी हात लावलेला आहे अशी तक्रार आल्याने आपण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. आपण सदर विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन माननीय भिवंडी न्यायालयासमोर हजर केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.